नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता पूर्णाजीला चक्कर आल्यामुळे तिने सगळेच घरातील लोक खूप घाबरलेले असतात आणि आता अश्विन जो असतो तो तिला ट्रीट करायला आलेला असतो आणि अश्विन पूर्णाजीला विचारतो की पूर्णाजी आता तुझी तब्येत कशी आहे? तेव्हा पूर्णाजी म्हणते की हो, मी आता खूप छान, पहिल्यापेक्षा मी आता बरी आहे. तेव्हा तन्वी म्हणते की अरे अश्विन, चल आपण तिला ॲडमिटच करूया. तेव्हा तिकडे अर्जुन तन्वीवर चिडतो आणि तो म्हणतो की अश्विन, हिला सांग की एवढीशा गोष्टीमुळे कुणाला ॲडमिट वगैरे करत नसतात. तेव्हा तो तिच्यावर खूप चिडलेला असतो आणि तन्वी त्याच्याकडे रागाने पाहते. तेव्हा अश्विन म्हणतो की हो नाही, एवढी काय आवश्यकता नाही आहे तिला ॲडमिट वगैरे करण्याची. तेव्हा तिकडे अश्विनचे म्हणजे अर्जुनचे वडीलसुद्धा म्हणजे प्रतापरावसुद्धा असतात आणि ते म्हणतात की पूर्णाजी, तू आता पूर्ण बरी होईपर्यंत मी घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा त तन्वी म्हणते की हो, आम्ही सगळे तुझ्या उशापाशीच बसून बसून राहणार आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते की त्याची काही आवश्यकता नाही आहे, तुम्ही तुमचे कामं करू शकता. आणि आता पुढे इकडे अर्जुनला पूर्ण अर्जुनला इकडे सायलीचे सायलीकडे जायचं असतं, कारण की तिकडे जे पतंगाचं कॉम्पिटिशन भरलेलं असतं पतंग उडवण्याचं, ते अर्जुनला जाऊन तिथे त्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असतं. त्यामुळे त्याची खूपच चलबिचल चाललेली असते. पण इकडे हा काय ड्रामा संपायला तयार नसतो. आणि आता पूर्णाजी म्हणते की मी आता माझ्या रूममध्ये जाऊन आराम करतो. आणि अश्विन म्हणतो की मी तुला काही मेडिसिन देतो, ते घे आणि तू आराम कर, तुला आराम केलं की तुला बरं वाटेल. आणि आता सगळेजण पूर्ण आजीला घेऊन तिच्या रूममध्ये चाललेले असतात. तेवढ्यात अर्जुन अश्विनला विचारतो की अश्विन, अरे खरंच काही सिरियस नाही आहे ना, मला बाहेर जायचं होतं. तेव्हा तन्वी म्हणते की कुठे जायचं रे तुला बाहेर, त्या चाळीतच जाणार आहेस ना त्या सायलीला भेटायला. तेव्हा तिथे कल्पनाही उपस्थित असते आणि अर्जुन तिच्यावर चिडतो आणि म्हणतो की तुला काय करायचं आहे, मी कुठेही जाईन. तेव्हा ती कल्पनाला म्हण तन्वी कल्प कल्पनाला म्हणते की त अगं मामी, तू तरी सांग याला की पूर्ण आजीची तब्येत एवढी बिघडलेली असताना हा घराबाहेर चालला आहे. तेव्हा कल्पना त्या तिला म्हणते की तिला त्याला खरंच कुणाची काळजी असेल मला असं वाटत नाही, कारण तसे असते तर तो इथे थांबला असता. पण अर्जुन तिचंही काय ऐकत नाही आणि तन्वी तिला म्हणते की अगं पण तू त्याला सांग, तू त्याला जाऊ नको म्हणून सांग. तेव्हा कल्पना म्हणते की मी कुणाला काही सांगणार नाही आणि कुणी माझं ऐकतही नाही, त्यामुळे तू मला फोर्स करू नको की कुणाला काय सांगायचं आहे. त्यामुळे तन्वीला आता खूपच तन्वीचा तिळपापड झालेला असतो आणि आता अर्जुन हा जनता चाळीकडे निघालेला असतो. त्यासोबत चैतन्यसुद्धा असतो आणि आता पुढे इकडे जनता चाळीमध्ये कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. सगळी लोक जमलेले असतात आणि सगळी एकमेकांना तिळगुळ घेऊन तिळगुळ देत असतात आणि इकडे संक्रांतीचा सण साजरा करायला लागलेले असतात. आणि कुसुमताई आणि सायली हे अर्जुनची वाट पाहत असतात आणि कुसुम सायलीला वाटत असतं की आता अर्जुन काय येत नाही, त्यामुळे सायलीचं चेहरा आता पडलेला असतो आणि तिला म्हणजे वाटेकडे ती नजरा लावून पाय बस बसलेली असते. कुसुमताईलाही वाटत असते की अर्जुन कधी येतोय आणि कधी नाही, परंतु अर्जुनला यायला उशीर झालेला असतो. त्यामुळे सायलीला सायलीचा खूपच हापमोड होतो आणि ती घरात जायला निघालेली असते. तेव्हा तिला चाळीतील एक बाई विचारते की अगं सायली तू कुठं चाललीस? तेव्हा सायली म्हणते की मी घरी घरी जात आहे. तेव्हा ती म्हणते की अगं हा खा खास कार्यक्रम तर आम्ही तुमच्यासाठीच ठेवला आहे, मधुभाऊ आणि तू तुम्ही हा कार्यक्रम कधी पाहिलेला नाही, त्यामुळे तू इथं थांब. तेव्हा ती म्हणते की नाही नको, मी आता घरात जाऊन बसते. आणि तिला खूप इमोशनल झाली असती, ती खूप रडायला आली असती. आणि तेवढ्यात पाठीमागून आवाज येतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड, म्हणजे तोच अर्जुनचा आवाज असतो. आणि आता सायली मागे वळून पाहते तर तिकडून अर्जुन आलेला असतो आणि मधुभाऊही बघतात. मधुभाऊंनी मधुभाऊंना आता खूप राग आलेला असतो की हा परत इकडे कशाला आला आहे. आणि आता ते अर्जुन चाळीमध्ये येतो आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणून सगळ्यांना तीळ द्यायला लागतो, तिळगुळ द्यायला लागतो आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेत असतो. तेव्हा तो मधुभाऊपाशी जातो आणि मधुभाऊंना म्हणतो की मधुभाऊ तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा मधुभाऊ काय त्याचा तिळगुळ घ्यायला तयार नसतात ते. तेव्हा अर्जुन खाली वागतो आणि हळूच मधुभाऊंना म्हणतो की मधुभाऊ सगळे लोक तुमच्याकडे पाहत आहेत, तुम्ही जर माझ्या हातनं तिळगुळ नाही घेतला तर ह्या लोकांचा गैरसमज होईल, तेव्हा तुम्ही माझ्या हातून तिळगुळ घ्या. तेव्हा मधुभाऊ हा हळूच हात वरती करतात. तेव्हा अर्जुन परत म्हणतो की मधुभाऊ असं नाही, मी तुम्हाला तिळगुळ माझ्या हाताने भरवणार आहे, तेव्हा तुम्ही आ करा. तेव्हा सगळेच लोक तिकडे पाहायला असतात, मधुभाऊ सुद्धा सगळ्यांकडे बघत असतात. आणि ते अर्जुन परत मधुभाऊंना म्हणतो की तेव्हा चाळीतील लोक मधुभाऊंना म्हणतात की मधुभाऊ अहो आ करा की तुमचा किती छान जावई आहे, तुम्हाला तुमच्यावर एवढे प्रेम करत आहे. तेव्हा मधुभाऊंची सगळी गोची झालेली असते आणि मधुभाऊ काही मुकाट्याने आपलं आ करून त्याचा तिळगुळ खाय खायला घेतात.
आता
तेव्हा मधुभाऊंना तिळगुळ भरवल्यानंतर अर्जुन हा सगळ्यांना तिळगुळ देत असतो आणि तिकडे सायली आणि कुसुमताई उभा असतात. तेव्हा अर्जुन कुसुमताईंनाही तिळगुळ देतो आणि आता शेजारी सायली उभा असते. तेव्हा तो सायलीकडे जातो आणि सायलीला तिळगुळ द्यायला देतो. तेव्हा सायली दोन पावले मागे जाते आणि तिळगुळ घेत नाही. तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहत असतो, तिकडे चैतन्य सायलीकडे पाहत असतो की आणि सगळेच लोक सायलीकडे पाहतात. तेव्हा अर्जुनला अर्जुन मनातले मनात म्हणतो की ठीक आहे मिसेस सायली, तुम्ही मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, पण हा तिळगुळ तुम्ही फक्त मधुभाऊंचं मन राखण्यासाठी घेत नाही आहात, त्यामुळे मी तुम्हाला फोर्स करणार नाही. आणि आता तेवढ्यात तिकडचे लोक म्हणतात की चला आता आपल्याला कार्यक्रम चालू करायचा आहे. आणि ते शीतल आणि गौतमला म्हणतात की चला आता तुम्ही आजचे कपल आहात, त्यामुळे आता तुमचा पहिला मान असणार आहे की तुम्हाला आज पतंग उडवायचा आहे आणि आता ठरवायचं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये कोण राजा आणि कोण राणी ठरणार आहे. तेव्हा सगळे लोक ग्राउंडकडे चाललेले असतात आणि इकडे अर्जुन हा गौतम आणि शीतलला म्हणतो की मला तुमच्याशी दोन मिनटं बोलायचं आहे, थोडं बाजूला येता का? तेव्हा ते दोघांना बाजूला घेऊन अर्जुन, ते दोघं कट्ट्यावरती बसलेले असतात आणि अर्जुन खाली बसून त्यांना हात जोडून म्हणतो की प्लीज तुम्ही आजच्या दिवस या स्पर्धेमध्ये भाग घेऊ नका, कारण ही स्पर्धा माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मला मा मधुभाऊ आणि माझ्या बायकोचं मन जिंकायचं आहे, त्यामुळे मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो. तेव्हा ते म्हणतात की ते शीतल म्हणते की तुम्हाला जर असा प्लॅन करायचा होता तर तुम्ही आधीच सांगायचं होतं ना, आम्ही सहभाग घेतला नसता. तेव्हा शीत अर्जुन आपलं गौतम म्हणतो की ठीक आहे, आम्ही का करतो काहीतरी तुमच्यासाठी. तेव्हा शीतल म्हणते की हो ठीक आहे, आम्ही करायला तयार आहोत. तेव्हा गौतम तिला विचारतो की पण काय करणार, ऐन टायमिंगला कसं यांना हे करणार? तेव्हा शीतल म्हणते की माझ्या डोक्यात आयडिया आहे, तुम्ही तिकडे तर चला, मी बरोबर करते. आणि आता सगळे लोक ग्राउंडवरती आलेले आहेत आणि आता पतंग उडवायला सुरुवात करायची असं म्हणतात. तेव्हा शीतल असते ती म्हणते की मला चक्कर यायला लागलेली आहे, मला खूप चक्कर येत आहे. तेव्हा गौतम तिला घेऊन खाली बसवतो आणि तिला पाणी पाजायला पाणी पाणी द्यायला सांगतात. तेव्हा अर्जुनला गौतम खुणावतो की ही हे सगळे तिचे नाटक चालू आहे. तेव्हा अर्जुन खूप खुश होतो. आणि आता पुढे काय होणार, तर आता पुढील कपल कोण आणायचा हा प्रश्न चाळीतल्या लोकांपुढे पडलेला असतो. तेवढ्यात आता तिथं एक छोटा मुलगा असतो आणि तो म्हणतो की आता आपण नवीन कपलच्या परत चिठ्ठ्या बनवू आणि त्या मी बनवतो, कारण मला चाळीमधले सगळे लोकां सगळे कपल्स माहीत आहेत. तेव्हा तो मुलगा वही आणि पेन घेऊन तिकडे चिठ्ठ्या बनवायला बसलेला असतो. आणि आता अर्जुन त्याच्यासमोर जाऊन त्याच्या बाजूला जाऊन बसतो आणि त्याला म्हणतो की दे इकडं, तुझं काय किती घाण अक्षर आहे, मी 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 चिठ्ठ्या लिहितो. आणि अर्जुन आता चिट चिठ्ठ्या लिहायला लागलेला असतो. आता आपण अर्जुन त्याच्यामध्ये असं करणार आहे की सगळ्या चिठ्ठ्यावरती त्याचं आणि सायलीचंच नाव टाकणार आहे, कारण अर्जुनला तर आता त्या स्पर्धेमध्ये सायलीसोबत पतंग उडवायचा असतो. आणि आता पुढील भागामध्ये आता आपल्याला पाहायचं आहे की खरंच सायली आणि अर्जुन हे पतंग उडवणारेच म्हणजे उड उडवणार आहेत का, कारण मधुभाऊंना त्यांचा खूप राग आलेला असतो. आणि पुढील भागामध्ये मधुभाऊ हे सायलीला घेऊन घरामध्ये चाललेले असतात, तेव्हा अर्जुन मधुभाऊंना काय बोलणार ह्याकडेच आता सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे.